नमस्कार मंडळी. पहिला श्रावण सोमवार आणि त्या दिवशी काय नैवेद्य केला होता आणि तुम्हाला मी म्हटलं त्याप्रमाणे मी खीर तयार केली होती, जी आम्ही तयार करून ठेवलेल्या होत्या ते खिरींचे प्रकार त्यातली. तर त्यातले मी गहुले घेतले आज आणि एका पॅनमध्ये एक चमचा तूप घातले, त्याच्यात ते गहुले परतून घेतले अगदी दोन चमचे घालून. त्याच्यानंतर त्याच्यात दूध घालून त्याला शिजवत ठेवलं आहे थोडंसं. त्याच्याकडे लक्ष ठेवायचं कारण दूध उतू जाऊ शकतं, कमी गॅसवर ठेवायचं. त्याच्यानंतर ना मी पेरूचा मेथांबा पण केला आहे नैवेद्याच्या पानासाठी. तर त्याच्यासाठी तेल घातलं आहे, जिरं, मोहरी, थोडे मेथीदाणे पे मेथांब्याला जरूर घालावे, मस्त लागतो मेथांबाचा आहे तो. पेरूचे तुकडे केलेले आहे, छोटे छोटे चा चार पेरू होते, त्याच्यामध्ये हळद, मीठ, तिखट एवढंच घातलेलं आहे. परतून घ्यायचं थोडंसं त्याला. त्याच्यानंतर परतून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालून किंचित पेरू शिजू द्यायचे आहेत. पेरू शिजल्याशिवाय त्याच्यामध्ये गूळ घालायचा नाही, नाहीतर ते शिजत नाहीत बरोबर. आणि हे थोडे पिकलेले पेरू होते त्यामुळे लवकर शिजले. ते तिकडे होतं आहे, पेरू शिजतोय तोपर्यंत इकडे आपले गहुले पण शिजून तयार आहेत. दुधामध्ये छान उकळी फुटलेली आहे त्यांना आणि छान शिजले आहेत. तर त्याच्यानंतर मी थोडं अगदी दोन तीन चमचे साखर घातले छोटे आणि त्याच्यानंतर थोडी वेलची पूड याच्यात घातलेली आहे. दुधाचं प्रमाण पण आपण थोडंसं मग जास्त करू शकतो एकदा गहुले शिजले की. गहुले शिजायला अजिबात वेळ लागत नाही, खूप लवकर शिजतात आणि या रव्यांच्या गहुल्यामुळे येणारी जी चव आहे ना ती खूपच खास असते. इकडे पेरूच्या मेथांब्यामध्ये पेरू शिजलेले आहेत, त्याच्यामुळे मग मी त्याच्यानंतर त्याच्यात थोडासा गूळ घातला आहे चवीपुरती आणि आपला मेथांबा पण तयार आहे. झटपट होणारा हा तोंडी लावण्याचा एकदम चटकदार प्रकार आहे पेरूचा मेथांबा, नक्की करून बघा. इकडे गहुल्याच्या खिरीमध्ये मी थोडंसं केशर पण घातलं आणि आपली गहुल्याची खीर पण तयार झालेली आहे. तर श्रावणी सोमवारचे हे दोन पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे आणि त्यासोबत नैवेद्याच्या पानावर काय काय केलं आहे ते पण आपण बघूच यात. तर अशा प्रकारे छान श्रावणी सोमवारचा उपवास झाल्यानंतर असे साधे सोपे जेव्हा पदार्थ आपण करतो तेव्हा ताटाला काहीतरी वेगळीच लज्जत येते आणि खूप छान वाटतं, शांत मनाला आणि उपवास केल्याचं समाधान होतं. तर मी पेरूचा मेथांबा तर डाव्या बाजूला वाढला आहे. त्याच्यानंतर ना तो भोपळ्याची, दुधी भोपळ्याची भाजी केली होती चणा डाळ घालून. त्याच्यानंतर अगदीच नावाला थोडेसे भजे तळले होते बटाट्याचे. खीर आपली ठेवली आहे गहुल्याची. त्याच्यानंतर साधा वरण भात तूप पोळी केलेली आहे आणि वरण आपलं. अशा प्रकारे साधासा बेत होता पण चटकन होणारा जो बेत आहे तो मी केलेला आहे. आणि श्रावणी सोमवारचा असा खास उपवास झाल्यानंतर नैवेद्य दाखवलेला आहे देवाला आणि अशा प्रकारे उपवासाची सांगता झालेली आहे. तर तुम्ही काय बेत केला? अशा साध्या सोप्या रेसिपीज आपण करून मनाला तर शांतता मिळतेच आणि असे छान साधेसे नैवेद्य पारंपरिक केल्यामुळे तर आणखीच लज्जत येते. तर नक्की करून बघा या पद्धतीने आणि कसं झालं ते कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.